पिया, तुम्ही कुठे चाललाय ग?
आम्ही ग्राउंडला चाललो.
कशाला?
शासकीय मैदानला.
हम्म?
शासकीय मैदानला.
तू तू काय करते? काय घेतले हातात?
दगड, नवीन नवीन दगड शोधायला.
चला, पुढं काय आलंय बघा. तीन पिल्ले आलेत.
आता तर पिऊ पिऊ पळू नको.
ए, धरू नको ग.
हा, मी धरणार.
नको, हात खराब होत. ए चल, ए चल पिऊ, उठ.
आणि त्यांना दगड दाखवला.
चल चल चल. इथं पण कुत्र्याची पिल्ले आहेत.
दुल्ले.
कशी बसलेत. चल चला, चावल चल. तो भुकाय लागलं बघ.
कोण? ए दात इसक्यावाल्या, ए दात इसक्यावाले का बघ.
पिल्ल्या. चला चला पटपट.
ते कुठं डेंजर आहे.
चला.
कोणतं हे?
चला पटपट.
मम्मी, त्या घरात ते हे आहे बघ. ते कुत्रं मला भेटलेलं तिथं.
इथं आहे पुढं वनवसाहत आणि वनवसाहतच्या पुढं आहे पोलीस स्टेशन.
ते आपलं गेट नाही आहे का तिथं?
तुम्हाला आता जाताना दिसतंय, तुम्हाला दाखवते. इथं पिऊ परी चालले त्या ग्राउंडला. आज काय स्कूटी चालू झाली नाही, त्यामुळे चालत जावं लागलंय.
आणि काल पण स्कूटी चालू झाली नाही.
काल पण नाही, परवा पण नाही, 3 दिवस झालं स्कूटी चालू होईना. 3 दिवस झालं चालत जातोय आणि 3 दिवस झालं पाऊस येतोय.
आणि तिथं आता आता चालत चाललं की ग्राउंडला माझे खूप पाय दुखतात जॉगिंगला.
पिऊ, तुझे पाय दुखतात का का चालत जाताना? तुझे पाय दुखतात पिऊ? नाही ना? दीदीचे कसे काय दुखतात?
उई! गेलं.
चला पटपट, 5 वाजत आले.
कुमा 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 कुमा.
एक साइड, एक साइड जरा आपली आपली. इथं आहे पोलीस स्टेशन. बघा पिऊची शाळा दाखव. पिऊ, तुझी शाळा कुठं आहे? तुझी शाळा कुठं आहे दाखव. इथं आहे ना? पिऊ हुड्या मारत चालली. परत जातो पण हुड्या मारत का ग? आता आलोय शासकीय मैदान. आम्ही शासकीय मैदानच्या जवळच आलोय, तुम्हाला दाखवते.
50 मीटर अंतर लिहिलेले.
पिऊ चालली आता हुड्या मारत जोरात. हे आलं शासकीय मैदान.
फुल आहे ग.
चल टाकून दे पिऊ ती फुलं टाकून दे. चल.
दीदी.